तर पनवेल भागातील जे मतदार राजा आहे, हा सुज्ञ मतदार राजा आहे आणि निश्चित आम्हाला असं वाटतंय की पनवेल शहरामध्ये आणि पनवेल ग्रामीणमधनं महाविकास आघाडीला जास्तीत जास्त म्हणजे 70 ते 75% मतदान मिळेल अशी खात्री आम्हाला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मी सुरुवातीला आपल्याला सांगितलं की हा जो भाग आहे, हा भाग निसर्गरम्य भाग आहे आणि या भागामध्ये जर आपण बघितलं तर गडकिल्ले आहेत, लेण्या आहेत आणि धार्मिक स्थळं देखील या ठिकाणी आहेत आणि जे नॅचरल धबधबे या ठिकाणी आहेत. तर ह्याला त्या ठिकाणी कुठंतरी त्याचं संवर्धन करणं किंवा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी दुरुस्ती करणं आणि त्या जागी सहजरित्या पर्यटकाला त्या ठिकाणी जाता येईल अशा पद्धतीच्या सुविधा, म्हणजे रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर पर्यटक त्या भागामध्ये जर गेला तर तिथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळेल, तिथले जे स्थानिक व्यवसाय आहेत त्या व्यवसायांना चालना मिळेल. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. आज जर बघितलं तर आपला हा शेतीप्रधान देश आहे आणि शेतीप्रधान देश असल्यामुळे या ठिकाणी आपण जर बघितलं तर केंद्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत, म्हणजे आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांना एक जोडधंदा की ज्या जोडधंद्यातनं म्हणजे आपण इकडे जर बघितलं तर भात शेती आणि आंब्याची शेती याशिवाय दुसरी शेती आपल्याला या ठिकाणी मिळत नाही आणि या ठिकाणी त्या शेतकऱ्याला जोडधंदा कशा पद्धतीनं मिळेल, केंद्र शासनाच्या ज्या नवीन योजना आहेत त्या योजनेत कसं ते शेतकरी बसेल आणि त्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीने मदत होईल या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तसं प्रचार आमचा गावभेटीचा प्रचार सुरू आहे. प्रत्येक गावामध्ये, वाडी वस्ती पाड्यामध्ये आम्ही जातोय. शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही त्या ठिकाणी जाऊन लोकांमध्ये मशालीच्या बाबतीमधला जे जनजागृती आहे त्या पद्धतीनं आम्ही करतोय. आमचे कार्यकर्ते हाऊस टू हाऊस जाऊन त्या ठिकाणी मशाल हे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात आणि गावभेटी दौऱ्यामध्ये आम्ही सर्व त्या गावातील प्रमुख लोक असतील, त्याचप्रमाणे महिला भगिनी असतील, तरुण असतील, यांना देखील आम्ही त्या ठिकाणी जाऊन मशाल ही लोकांपर्यंत पोहोचवावी अशा पद्धतीची भूमिका आम्ही त्या ठिकाणी करत आहोत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.